GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयानुसार येणाऱ्या अपंगत्व व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधने व साहित्य खरेदी करण्याकरता शासनाकडून एक रकमी तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. पण कसे, त्यासाठी अर्ज कोठे करायचा, कागदपत्रे कोणती लागतात, त्यासाठी नियम काय आहेत व अटी काय आहेत, हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. भारतामध्ये वृद्ध लोकसंख्येचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या वयासोबत अनेक शारीरिक, सामाजिक आणि आर्थिक समस्या या व्यक्तींना भेडसावत असतात. विशेषतः ग्रामीण भागातील आणि गरीब कुटुंबातील वृद्धांना आवश्यक आरोग्यसेवा, सहाय्यक उपकरणे व सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक साधने उपलब्ध होत नाहीत. अशा गरजू व वृद्ध नागरिकांना सहाय्य करण्यासाठी भारत सरकारने आणि राज्य सरकारांनी वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. राष्ट्रीय वयोश्री योजना ही केंद्र सरकारने दोन हजार सतरा साली सुरू केली आहे. या योजनेतून बी पी एल वर्गातील साठ वर्षावरील वृद्ध नागरिकांना मोफत सहाय्यक उपकरणे दिली जातात. महाराष्ट्र सरकारनेही या योजनेच्या धर्तीवर मु मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा उद्देश म्हणजे गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल वृद्ध नागरिकांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यात उपयोगी पडणारे साधने उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्यांचे जीवन अधिक सुलभ आणि सन्मानाने त्यांना जीवन जगता येईल. वृद्धांना जीवनमान सुधारण्यासाठी सहाय्य करणे, अंधत्व, बहिरेपणा, अशक्तपणा, अपंगत्व यामुळे होणारी दैनंदिन कामातील अडचण दूर करणे, गरजू वृद्धांना मदत करून त्यांचे सामाजिक सशक्तीकरण करणे, सहाय्यक उपकरणाच्या माध्यमातून त्यांना आत्मनिर्भर करणे, ग्रामीण ग्रामीण भागात ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा पोहोचवणे इत्यादी उद्देश वयोश्री योजनेपाठीमागे आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही केवळ विशिष्ट पात्र नागरिकांसाठी आहे. या यामध्ये खालील प्रकारचे निकष पूर्ण करणारे व्यक्तीच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एक म्हणजे व्यक्तीचे वय साठ वर्षापेक्षा अधिक असले पाहिजे. त्याचबरोबर तो सदस्य बी पी एल कुटुंबातील म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन कुटुंबातील असायला हवा आणि तो कायम महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असायला हवा. त्याचबरोबर अशक्त, दृष्टीहीन, श्रवणदोषित किंवा इतर शारीरिक अडचणी असलेले ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांनी अगोदर ही साधने मिळालेली नसावीत अशांना फक्त या योजनेचा लाभ घेता येईल.
आता पाहूयात ह्या योजनेअंतर्गत नेमकी कोणती साधने दिली जातात. यामध्ये ज्या लोकांना किंवा ज्या वृद्धांना चालण्यामध्ये अडचण आहे त्यांच्यासाठी व्हीलचेअर, वॉकर किंवा ट्रायपॉड दिले जाते किंवा काठीचा समावेश त्यामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर ऐकण्यामध्ये दोष असणाऱ्या व्यक्तींसाठी श्रवणयंत्राची सोय केलेली आहे. दृष्टीदोष असणाऱ्या व्यक्तींसाठी चष्म्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर ज्यांचे दात पडलेले आहेत त्यांच्यासाठी कृत्रिम दाताची सोय केलेली आहे. डोळ्यासाठी मॅग्निफायर सुविधा केलेली आहे. कृत्रिम गुडघे, कवर, सांधेदुखी व चालण्यात मदत करणारे उशी व गादी इत्यादींचा समावेश या साधनामध्ये केलेला आहे. आता पाहूयात या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने खालील प्रक्रियेनुसार अर्ज करावा. एक प्रथम म्हणजे तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर लाभार्थ्यांची तपासणी शिबिरद्वारे केली जाते, अशा शिबिरामध्येही त्या ठिकाणी नावनोंदणी करावी. त्याचबरोबर डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संबंध साधून त्यांचे त्यांच्याकडून वैद्यकीय प्रमाणपत्र घ्यावे आणि त्यानंतर उपकरणांचे वाटप ज्यावेळी होईल त्यावेळी उपस्थित राहून आपले उपकरण आपल्या ताब्यात घ्यावे. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, वयाचा दाखला, बी पी एल प्रमाणपत्र म्हणजे राशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि दोन पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर पाहूया लाभार्थ्याची निवड कशी केली जाते. यामध्ये बी पी एल यादीतील वयोवृद्ध व्यक्तींची ओळख पटवून प्राथमिक यादी तयार केली जाते. ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्या माध्यमातून ही माहिती तपासली जाते आणि त्यांचे वैद्यकीय परीक्षण झाल्यानंतर अंतिम लाभार्थी निवडले जातात आणि शिबिरात त्यानंतर शिबिर घेऊन वृद्धांसाठी उपकरणे किंवा साहित्य पुरवले जाते. या योजनेचे फायदे काय? वृद्धांना त्यांच्या गरजेनुसार मोफत उपकरणे मिळतात. स्वयंपूर्ण व आत्मविश्वासपूर्ण जीवन जगता येते. कौटुंबिक सदस्यावरील त्यांचे अवलंबित्व कमी होते. सामा सामाजिक जीवनात सहभाग वाढतो आणि त्यांचे मानसिक स्वास्थ्य सुधारते. ही योजना प्रभावी ठरण्यामागची कारणे: राज्य सरकारचा या पाठीमागे सकारात्मक दृष्टिकोन दिसतो. त्याचबरोबर या योजनेच्या अनुषंगाने स्थानिक यंत्रणाही सक्रिय आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर जिल्हा स्तरावर शिबिरांचे प्रभावी आयोजन केले जाते. अनेक नामांकित संस्था यामध्ये सहकार्य दर्शवतात. पण यामध्ये काही अडचणी आहेत. काही ठिकाणी माहितीच्या अभावामुळे नागरिक अर्ज करत नाहीत. शिबिरातील गर्दीमुळे काही वेळा ना वृद्धांना त्रास होतो. कधीकधी साहित्य वितरणामध्ये विलंब होतो. त्याचबरोबर त्याचबरोबर उपकरणांची गुणवत्ता ही काही ठिकाणी कमी दिसते आणि अनेक नागरिकांना या योजनेबद्दल माहिती नाही. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्रातील वृद्ध नागरिकांसाठी एक वरदान ठरली आहे. अशा योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना आत्मसन्मानाने, आरोग्यपूर्ण व सुसह्य जीवन जगण्याची संधी मिळते. ही योजना केवळ आरोग्याचा नाही, तर मानवतेचा आणि सन्मानाचा संदेश देते. राज्यातील प्रत्येक पात्र वृद्ध नागरिकापर्यंत ही योजना पोहोचवली पाहिजे.